मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतीमध्ये पेरणी, फवारणी किंवा खत टाकण्याचं काम एकाच मशीननं जर करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आपण सध्या संगमनेर तालुक्यात आहोत. हे जे शेतकरी आहेत त्यांनी या मशीनची खरेदी केलेली आहे. या मशीनमध्ये काय वेगळेपण आहे ते आपण जाणून घेऊ. आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
बाळासाहेब नाथा दिघे, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, अहिल्यानगर. आमच्या भागात आमची स्वतःची शेती आहे, दुसऱ्याची पण करतो आम्ही. भुईमुंग करतो, ज्वारी पेरतात, हरभरा पण करतो, गहू करतो, सोयाबीन. हे पेरणी यंत्र आहे. पेरणी यंत्रातून याच्यातून तुम्हाला जे पीक घ्यायचं आहे ते तुम्ही पेरून घेऊ शकता. याच्यातून हरभरा पेरू शकतात, भुईमुंग पेरू शकतात, सोयाबीन, मका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कांदा लावतात तो याने पण पेरता येतो. कांदा लावायची गरज नाही. बी पेरलं म्हणजे कांदा. आणि दुसरी गोष्ट फवारणी होती, तणनाशक व खुरपायची गरज नाही. म्हणजे सगळ्या सुविधा आहे त्याला, खताची सुविधा आहे, फवारणीची सुविधा आहे. त्याच्यामुळं त्याला रावराव कुठलीच गोष्ट येत नाही.
भेटणार.
याचा फक्त पंचवीस टक्के खर्च आहे, पंच्याहत्तर टक्के खर्च वाचतोय. कारण त्याला खर्च असा होता का पेरायचं, नंतर त्याला खुरपायचं आणि कोणताही एकच एकदाच पेरता येतो. खत टाकायला परत माणसं बघायची, तो खर्च सगळा वाचतोय. याच्यातून तिन्ही बी पिकाची साध्य होतं. म्हणजे पेरणी यंत्र होतं, खत टाकणे होते आणि फवारणी पण होती. तेव्हा तुम्हाला त्याचं बरंचसं योगदान वाचतंय. मजुरांची मजुरी वाचते. आज तीनशे रुपये रोज आहे एका बाईला. ती सगळी एक गुंठा दिवसभरात काढत नाही, ती मजुरी वाचते. आणि याची गरज आहे आज, ह्या स्थितीला काळाची गरज आहे. मजुरी न करता हे ह्याच पद्धतीच्या मशिनरी वापरल्या पाहिजे. चाळीस एच पीचा tractor ओढू शकतो ना, आता आम्ही चाळीसनंच पेरलंय ना, ती तुमचा पस्तीसचा सुद्धा ओढू शकतो. कारण त्याला कुठली असं काही हे नाही आहे बुवा, खोली जात आहे का लई लई खोल जात आहे असंही नाही आहे. ती आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सोडता येतं. लई खोल घालायचं आणि बी उतरत नाही, त्याची अवस्था एकदम क्लिअर आहे. तसं ते बनवलेलं आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हे मशीन खरेदी करायचं असेल तर समोरचा जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.